नमस्कार मित्रांनो, आपल्या इंग्लिश शिकूया चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्हाला इंग्लिश शिकण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमध्ये एकूण तीन आर्टिकल असतात. त्या तिन्ही आर्टिकलमधील आपण शब्द पाहणार आहोत. त्या प्रत्येक आर्टिकलचा आपण वेगळा व्हिडिओ बनवत आहोत. ते तुम्ही थोड्या थोड्या वेळाने वाचू शकता, कारण एकदाच वाचल्याने तुम्हाला ते खूप ओझं वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही ते आर्टिकल थोड्या थोड्या वेळाने वाचू शकता, जेणेकरून या व्हिडिओमधील शब्द तुमच्या लक्षात राहतील आणि तुम्हाला समजतील पण. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आर्टिकलचे नाव आहे Like Salt to Wound. Salt, SALT, salt म्हणजे मीठ. वुंड, WOUND, wound म्हणजे जखम. Underlines, UNDERLINES, underlines म्हणजे अधोरेखित करते किंवा ठळकपणे दर्शवते. प्रेडिकॅमेंट, PREDICAMENT, प्रेडिकॅमेंट म्हणजे अडचणीतील परिस्थिती किंवा कठीण अवस्था. Denied, DENIED, denied म्हणजे नाकारले गेले किंवा मिळाले नाही. Administration, ADMINISTRATION, administration म्हणजे प्रशासन. Exerting, EXERTING, exerting म्हणजे दबाव टाकणे किंवा प्रयत्न करणे. मेज, MAIZE, मेज म्हणजे मका. ऑलमोस्ट, ALMOST, almost म्हणजे जवळजवळ. एंटायरली, ENTIRELY, entirely म्हणजे पूर्णपणे किंवा. प्रोड्यूस, PRODUCE, produce म्हणजे उत्पादने किंवा शेतीमाल. क्रॉप्स, CROPS, crops म्हणजे पिके. Huge stakes, HUGE, huge, STAKES, stakes, huge stakes म्हणजे मोठे आर्थिक स्वारस्य किंवा गुंतवणूक. Exports, EXPORTS, exports म्हणजे निर्यात. Raw soybean, RAW, raw, SOYABEAN, soybean, raw soybean म्हणजे कच्चे soybean. Alone, ALONE, alone म्हणजे फक्त किंवा एकटेच. व्हॅल्यूड, VALUED, valued म्हणजे किमतीचे किंवा किंमत असलेले. Billion, BILLION, billion म्हणजे अब्ज. Soybean meal, SOYABEAN, soybean, MEAL, meal, soybean meal म्हणजे सोयाबीनपासून मिळणारे प्रथिनयुक्त खाद्य. Maize derived ethanol, MAIZE maize, DERIVED derived, ETHANOL ethanol. Maize derived ethanol म्हणजे मक्यापासून तयार केलेले इंधन. Dried distillers grains, DRIED dried, DISTILLERS distillers, GRAINS grains. Dried distillers grains म्हणजे इथेनॉल उत्पादनातून उरलेले कोरडे पशुखाद्य. ॲडेड, ADDED, added म्हणजे जोडले किंवा समाविष्ट केले. Imperative, IMPERATIVE, imperative म्हणजे अत्यावश्यक किंवा अनिवार्य. Reinforced, REINFORCED, reinforced म्हणजे बळकट केले किंवा अधोरेखित केले. Political compulsion, POLITICAL political, COMPULSION compulsion. Political compulsion म्हणजे राजकीय मजबुरी. To cater, TO CATER, to cater म्हणजे पुरवठा करणे किंवा सेवा देणे. येथे टू केटरचा अर्थ हा मतदारांची मागणी पूर्ण करणे हा होतो. Corn belt state, CORN corn, BELT belt, STATE state. Corn belt state म्हणजे मका उत्पादक भागातील राज्य. Mid western US, MIDWESTERN, mid western US म्हणजे अमेरिकेमधील मध्य पश्चिम भागातील राज्य किंवा ठिकाण. Growing, GROWING, growing म्हणजे उगम पावणे किंवा उत्पादन करणे. बल्क, BULK, bulk म्हणजे मोठ्या प्रमाणात. व्हीट, WHEAT, wheat म्हणजे गहू. इलिनॉय, इंडियाना आणि Ohio, ILLINOIS, Illinois, INDIANA, Indiana, OHIO, Ohio. Illinois, Indiana आणि ओहायो हे अमेरिकेमधील राज्य आहेत. Rust belt, RUST rust, BELT belt. Rust belt म्हणजे औद्योगिक क्षेत्राचा भाग जो आता मंदावलेला आहे. Constituted, CONSTITUTED, constituted म्हणजे बनवलेले किंवा समाविष्ट असलेले. Industrial heartland, INDUSTRIAL industrial, HEARTLAND heartland. Industrial heartland म्हणजे औद्योगिक केंद्रस्थानी असलेला भाग. स्वेप्ट, SWEPT, swept म्हणजे जिंकले किंवा वर्चस्व मिळवले. येथे स्वेप्टचा अर्थ निवडणुकीमध्ये जिंकले किंवा निवडणुकीमध्ये वर्चस्व मिळवले असा होतो. Presidential elections, PRESIDENTIAL, presidential, ELECTIONS, elections. Presidential elections म्हणजे राष्ट्रपती निवडणुका. Evidently, EVIDENTLY, evidently म्हणजे स्पष्टपणे किंवा उघडपणे. Return, RETURN, return म्हणजे परतफेड किंवा बदल्यात काही देणे. Favour, FAVOUR, favour म्हणजे उपकार किंवा कृपादृष्टी. Presents, PRESENTS, presents म्हणजे दर्शवते किंवा सादर करते. Dilemma, DILEMMA, dilemma म्हणजे दुहेरी अडचण. Less to do, LESS TODO, less to do म्हणजे कमी संबंध असलेले. Economics, ECONOMICS, economics म्हणजे अर्थशास्त्र किंवा आर्थिक घडामोडी. That of, THAT OF, that of म्हणजे त्या संदर्भात किंवा त्या तुलनेत. Growers, GROWERS, growers म्हणजे शेतकरी किंवा उत्पादक. Much more, MUCH much, MORE more, much more म्हणजे खूप अधिक. Cost competitive, COST cost, COMPETITIVE, competitive, cost competitive म्हणजे खर्चात स्पर्धात्मक. Imports, IMPORTS, imports म्हणजे आयात. Million ton, MILLION million, TONNE ton, million ton म्हणजे 10 लाख टन. 1 मिलियन टन्स म्हणजे 10 लाख टन होतात. Soybean oil, SOYBEAN soybean, OIL oil, soybean oil म्हणजे सोयाबीन तेल. Annually, ANNUALLY, annually म्हणजे दरवर्षी. Domestic, DOMESTIC, domestic म्हणजे देशांतर्गत किंवा स्वदेशी. Value addition, VALUE value, ADDITION addition, value addition म्हणजे मूल्यवृद्धी किंवा उपयुक्ततेत वाढ. Stand point, STANDPOINT, stand point म्हणजे दृष्टिकोन किंवा भूमिकेने. Makes sense, MAKES makes, SENSE sense, makes sense म्हणजे योग्य वाटते किंवा अर्थपूर्ण आहे. Itself, ITSELF, itself म्हणजे स्वतःच. Processed, PROCESSED, processed म्हणजे प्रक्रिया केलेले. प्रोसेस्ड हा शब्द प्रोसेस शब्दाचा पास्ट टेन्स आहे. To yield, TOYIELD, टू यील्ड म्हणजे निर्माण करणे किंवा तयार करणे. बोथ, BOTH, both म्हणजे दोन्ही. ऑइल, OIL, oil म्हणजे तेल. Residual, RESIDUAL, residual म्हणजे उरलेले किंवा शिल्लक. Protein rich cake, PROTEIN protein, RICH rich, CAKE cake, protein rich cake म्हणजे प्रथिनयुक्त खाद्य उरलेला भाग. मील, MEAL, meal म्हणजे अन्न किंवा खाद्यपदार्थ. Difference, DIFFERENCE, difference म्हणजे फरक. Maybe, MAYBE, maybe म्हणजे कदाचित किंवा शक्यतो. Somewhat less, SOMELESS less, somewhat less म्हणजे थोडकाच कमी. Harvest, HARVEST, harvest म्हणजे कापणी किंवा पीक काढणे. Per hectare, PER per, HECTARE hectare, per hectare म्हणजे प्रत्येक हेक्टर मागे.
हे टनाजच आहे का?
टनेज, TONNAGE, tonnage म्हणजे टन प्रमाणातील वजन. Counterparts, COUNTERPARTS, counterparts म्हणजे समकक्ष किंवा तुलनात्मक भागीदार. IOWA, Iowa हे एक अमेरिकेतील राज्य आहे. Consumption, CONSUMPTION, consumption म्हणजे वापर किंवा उपभोग. On the back, ONTHEBACK, on the back म्हणजे पाठिंब्याने किंवा प्रभावामुळे. Feed, FEED, feed म्हणजे पशुखाद्य. Ethanol biofuel, ethanol biofuel, ETHANOL ethanol, BIOFUEL biofuel, ethanol biofuel म्हणजे जैव इंधन. Demand, DEMAND, demand म्हणजे मागणी. Practical necessity, PRACTICAL practical, NECESSITY necessity, practical necessity म्हणजे वास्तव गरज. Rising incomes, RISING rising, INCOMES incomes, rising incomes म्हणजे वाढणारे उत्पन्न. लीड, LEAD, lead म्हणजे कारणीभूत ठरणे किंवा परिणाम घडवणे. Consume more, CONSUME consume, MORE more, consume more म्हणजे अधिक प्रमाणात वापरणे किंवा खाणे. Dairy, DAIRY Dairy, DAI, dairy म्हणजे दुग्ध व्यवसाय किंवा दूध व दुधाचे पदार्थ. Animal products, ANIMAL animal, PRODUCTS, animal products. Animal products, ANIMAL animal, PRODUCTS products. Animal products म्हणजे प्राणीजन्य पदार्थ. Require, REQUIRE, require म्हणजे गरज भासणे किंवा आवश्यक असणे. की, KEY, की म्हणजे महत्त्वाचे किंवा मुख्य. Feed ingredients, FEED, feed, INGREDIENTS, ingredient. Feed ingredients म्हणजे खाद्य घटक. येथे फीड इन्ग्रेडियंट्स या शब्दाचा अर्थ पशुखाद्यांचे घटक असा होतो. प्रॉब्लेम, PROBLEM, problem म्हणजे समस्या किंवा अडचण. ग्रोन, GROWN, grown म्हणजे उगम पावलेले किंवा पिकवलेले. Respectively, RESPECTIVELY, respectively म्हणजे अनुक्रमे. Sheer number of, SHEER, sheer, NUMBER number, OF of. Sheer number of म्हणजे खूप मोठी संख्या. Farmers, FARMERS, farmers म्हणजे शेतकरी. Involved, INVOLVED, involved म्हणजे सहभागी किंवा गुंतलेले. Oblivious, OBLIVIOUS, oblivious म्हणजे बेखबर किंवा दुर्लक्षित करणारे. Interest, INTERESTS, interest म्हणजे हितसंबंध किंवा स्वारस्य. Policy own goals, POLICY OWN GOALS, policy own goals म्हणजे धोरणातील चुका. Either, EITHER, either म्हणजे किंवा किंवा दोन्हीपैकी एक. GM technology, GM TECHNOLOGY, GM technology म्हणजे जनुकीय बदल केलेली तंत्रज्ञान. Allowed, ALLOWED, allowed म्हणजे परवानगी दिली गेलेली. Plant, PLANT, plant म्हणजे रोप किंवा वनस्पती. Varieties, VARIETIES, varieties म्हणजे प्रकार किंवा जाती. Tolerate, TOLERATE, tolerate म्हणजे सहन करणे. Application of, APPLICATION OF, application of म्हणजे वापर किंवा अंमलबजावणी. Herbicides, HERBICIDES, herbicides म्हणजे तणनाशके. रेसिस्ट, RESIST, resist म्हणजे प्रतिकार करणे. डेडली, DEADLY, deadly म्हणजे घातक किंवा जीवघेणे. Insect attacks, INSECT, insect, ATTACKS, attacks, insect attacks म्हणजे कीटकांचे हल्ले. Therefore, THEREFORE, therefore म्हणजे त्यामुळे किंवा म्हणून. Able to, ABLE TO, able to म्हणजे सक्षम असणे. Higher yields, HER higher, YIELDS, yields, higher yields म्हणजे अधिक उत्पादन किंवा अधिक पीक. Through, THROUGH, through म्हणजे मार्फत किंवा द्वारे. Better weed, BETTER WEED, better weed म्हणजे अधिक चांगले तण नियंत्रण. Pest control, PEST pest, CONTROL control, pest control म्हणजे कीटक नियंत्रण. Unfortunately, UNFORTUNATELY, unfortunately म्हणजे दुर्दैवाने. Same technology, SAME same, TECHNOLOGY technology, same technology म्हणजे तेच तंत्रज्ञान. Expected to, EXPECTED TO, expected to म्हणजे अपेक्षित आहे. Compete, COMPETE, compete म्हणजे स्पर्धा करणे. Against, AGAINST, against म्हणजे विरोधात किंवा सामोरे. Succumbed to, SUCCUMBED TO, succumbed to म्हणजे झुकले किंवा दबावाखाली आले. Luddite interests, LUDDITE, Luddite, INTERESTS, interests, Luddite interests म्हणजे नवतंत्रज्ञानाला विरोध करणारे हितसंबंध. Blocking, BLOCKING, blocking म्हणजे अडथळा आणणे किंवा थांबवणे. Name of, NAMEOF, name of म्हणजे नावाखाली किंवा नाव घेऊन. स्वदेशी, SWADESHI, स्वदेशी म्हणजे स्वदेशी चळवळ. Lead to, LED TO, lead to म्हणजे परिणामी झाले किंवा कारणीभूत ठरले. Led to, LED TO, led to म्हणजे परिणामी झाले किंवा कारणीभूत ठरले. Turning from, TURNING, turning, FROM from, turning from म्हणजे पासून बदलणे. Net exporter, NET net, EXPORTER exporter, net exporter म्हणजे निव्वळ निर्यातदार. Importer, IMPORTER, importer म्हणजे आयातदार. Cotton, COTTON, cotton म्हणजे कापूस. Pressure, PRESSURE, pressure म्हणजे दबाव. Adding salt, ADDING, adding, SALT, salt, adding salt म्हणजे मीठ चोळणे. या व्हिडिओची तुम्हाला PDF file हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तेथे पण तुम्ही पाहू शकता. तर यानंतर हे पूर्ण शब्द पाहिल्यानंतर, हा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला मी दोन शब्दांचे अर्थ विचारते, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ते दोन शब्द आहेत COMPETE, compete आणि लीड, LEAD, lead. धन्यवाद.